समर्थांच्या जीवनातली एक वेगळीच कथा मी आपल्याला आज सांगणार आहे. समर्थांचा मुक्काम चाफळला साधारण चव्वेचाळीस सालापासून चौऱ्याहत्तर पंच्याहत्तरपर्यंत सोळाशे बरं होता. आणि यानंतर समर्थ रामदास स्वामी सज्जनगडावर राहायला आले. त्यावेळेला घडलेली घटना आहे. गडावरती असताना एक योग आला होता ज्याला कपिलाषष्ठी योग असं म्हणतो, जो साठ वर्षांनी एकदा येतो. आणि त्यावेळेला कपिलाषष्ठी योगाच्या दरम्यान संगमामध्ये स्नान करावं असं आपलं शास्त्र सांगतं. जसं आता कुंभमेळा जवळ जवळपास आता जो महाकुंभ झाला तो एकशे चव्वेचाळीस वर्षांनी आला असं म्हणतात. म्हणजे काही योग असे आहेत. आणि या ॲस्ट्रॉलॉजीचा आपल्या पूर्वजांचा किती मोठा अभ्यास असेल. पृथ्वी गोल आहे हे हजारो वर्षापूर्वी आपल्या ऋषींना कसं माहिती असेल? ज्ञानोबांनी सातशे वर्षापूर्वी कसं सांगितलं की सूर्य चालत नाही तरी म्हणताना सूर्य उगवला सूर्य मावळला म्हणतात, न चालता सूर्याचे चालणे. समर्थांनी इतक्या वर्षापूर्वी कसं लिहिलं असेल की भूगोल आहे हा, अध ऊर्ध्व भोवते अंतराळ, मध्येची राहील हा भूगोल, आधाराची नाही केवळ निराधारी. हे समर्थांना गॅलिलिओ गॅलिलीनी सांगितलं का इथं येऊन? विचार केला पाहिजे आपण भारतीयांनी की आपल्या पूर्वजांचा विज्ञानाचा इतका सखोल आणि सविस्तर अभ्यास होता आणि तरी आपल्यावरती अनेकांनी बिंबवलं, इन्फिरिटी कॉम्प्लेक्स जागा केला आणि तुमच्याकडे रेल्वे आम्ही आणली, तुमच्याकडे विमानं आम्ही आणली. त्यांनी आणली असतील, नाही असं नाही, पण त्याच्यापूर्वी आपल्याकडे होती त्यांच्यापेक्षा चांगली. अहंकार होऊ देऊ नये, त्याबरोबर न्यूनगंडही होऊ देऊ नये, याकरता मी थोडंसं दोन मिनिटं बोललो. या संगमामध्ये स्नानाचं वैशिष्ट्य आहे म्हणून समर्थ रामदास स्वामी छत्रपतींसह स्नानाला आले, हे मला आपल्याला या आख्यानात सांगायचं आहे. माहुली क्षेत्री समर्थ आले कपिला षष्ठीसी, कपिला षष्ठीसी, छत्रपती सह स्नाना करीती, छत्रपती सह स्नाना करीती, पवित्र तीर्थासी रामा, साधोजी राजा राम कहोजी, साधोजी राजा, साधोजी राजा, साधोजी राजा राम कहोजी.